शिक्षा होते. एक होतं स्वतः देहत्याग करायचा, दुसरी होती की आपण गृहत्याग करायचा, आणि तिसरी होती की जो काही ज्या जो व्यक्ती संघाच्या विरोधात जाईल त्याची जी काही संपत्ती असेल ती संपूर्ण संपत्ती ही ती जमा करून घेत होती. पण तथागत भगवान बुद्धांनी पाहिलं की माझ्यामुळे मी जर देह देहत्याग केला तो जे काही मला भविष्यामध्ये काही मी करणार आहे, जीवन जगणार आहे, ते मला करता येणार नाही, म्हणून तथागतांनी देहत्याग देखील टाळला. आणि दुसरं, माझ्यामुळे माझ्या वडिलांची संपत्ती संघात जमा होऊन जाईल हे देखील तथागतांनी टाळलं. आणि तिसरी जी काही शिक्षा होती तथागतांनी स्वीकारली, सिद्धार्थाने स्वीकारली, आणि ते म्हणजे गृहत्याग त्यांनी केला. आणि गृहत्याग करून त्यांनी गृहत्याग करून त्यांनी प्रवज्जा घेतली, स्वतःचं केस मुंडन केलं आणि एका ऋषीच्या आश्रमामध्ये जाऊन त्यांनी अध्ययन सुरू केलं, म्हणजे तप तपश्चर्या सुरू केली. पण ती तप तर तपश्चर्यामध्ये त्यांना काही दिसलं नाही. त्यांना अनेक यातना त्यांनी सहन केला आणि त्या अनेक यातना सहन केल्यानंतर देखील त्यांना जे काही या जीवनाचं जे सत्य रहस्य होतं ते त्यांना मिळालं नाही. आणि तथागतांनी मग विचार केला की याच्याने आपलं काही होणार नाही, म्हणून तथागतांनी जे काही चाळीस दिवसाचा अखंड उपवास केला होता, एक तांदळाच्या दाण्यावर तथागत दिवसाला राहायचे, एक तांदळाचा दाणा खाऊन घ्यायचे आणि त्याच्यात राहण्याचा प्रयत्न करायचे, पण त्यांना त्याच्यात काही भेटलं नाही. मग नंतर सुजाता नावाची जी काही त्या ठिकाणाची राजकुमारी होती ती आली आणि तिने एक नवस केलेला होता. आणि तिने नवस केल्यानं नवस असा केलेला होता की जर मला पुत्र पुत्र प्राप्ती झाली, मला जर मुलगा झाला तर मी या वृक्षाला मी खीर अर्पण करेन. आणि ज्यावेळेस तथागत भगवान गौतम बुद्ध ते ध्यानला बसलेले होते पिंपळाच्या वृक्षाखाली, आणि ती जी काही विश खीर देणारी विशाखा होती तिने ती खीर आणली आणि ती खीर तिला तथागतांसमोर ठेवली आणि तिला असं वाटलं की या हा देवच आहे काय काय नाही, पण ते त्या ठिकाणी तथागत बसलेले होते. पण मग तिने ती खीर तथागतांनी खाल्ली आणि ती ती निरंजना नदीच्या काठावर ते बसलेले होते आणि त्यांनी ते पात्र पाण्यात सोडलं आणि ते पात्र हे उलट्या दिशेने गेलं. आणि उलट्या दिशेने गेल्यानंतर तथागतांना असं वाटलं की जो मी निश्चय केलेला आहे तो निश्चय मी साध्य करू शकतो, म्हणून तथागतांनी पुन्हा ते खीर खाल्ल्यानंतर ध्यान साधना केली आणि नंतर तथागतांना बुद्धगयेमध्ये ज्ञान प्राप्ती झाली. आणि ज्ञान प्राप्ती झाल्यानंतर ते ज्ञान मिळाल्यानंतर तथागतांना वाटलं हे जे पवित्र ज्ञान मला मिळालेलं आहे, हा जो संदेश मला मिळाला हा मी कुणाला सांगू. मग त्यांच्यासोबत जे काही पाच साधू होते ते साधूंची त्यांना आठवण झाली आणि त्यांना असं वाटलं की आपण त्या साधूंना जाऊन ते आपलं मला मिळालं जे काही बौद्धिक ज्ञान आहे ते त्यांना सांगावं. मग त्यांनी त्यांचा शोध घेतला, मग ते सारनाथला होते. मग सारनाथला तथागत गेले बुद्धगयाहून आणि त्यांनी तिथं मृगवन वनामध्ये ते जे पाच लोक होते त्यांनी असं ठरवलं की हा येतोय, हा तो सिद्धार्थच आहे आणि हा याने मुली म्हणजे स्त्रीच्या हाताची खीर खाल्ली म्हणून हा बाटलेला आहे, याला काहीच मिळालं नसेल, म्हणून त्यांनी असं ठरवलं याला मान सन्मान करायचं नाही, याला बसायला आसन द्यायचं नाही, याला वंदन करायचं नाही, असं त्या पाचही लोकांनी ठरवलं. मग त्या पाच लोकांजवळ जसे जसे सिद्धार्थ गौतम बुद्ध तथागत बुद्ध ज्यावेळेस त्यांच्या जवळ येऊ लागले तर त्यांना असं वाटलं की आता एक एक चमत्कार त्यांना म्हणजे असं दिव्य ज्ञान किंवा त्यांना बुद्धांमध्ये जे काही दिव्यत्व दिसत होतं. त्याच्यानंतर एकाने तथागतांना आसन करून दिलं, एकाने वंदन केलं, एकाने पाणी दिलं आणि एकानं विचारणा केले की भगवंत आपल्याला जे काही ज्ञान मिळालेलं आहे, आपण जे तेजस्वी जे काही विचार प्राप्त केलेले आहे ते विचार मला सांगा आणि आम्हाला देखील या आपल्या मार्गाने आम्हाला घेऊन चला. मग तथागतांनी जे काही पाच भिक्षू होते त्या पाच भिक्षूंना जे काही पहिलं प्रवचन दिलं <coughs> त्याला धम्मचक्र पवर्तन पौर्णिमा देखील आजच्या दिवसाला म्हणतात. आज काही लोक गुरुपौर्णिमा म्हणतात, पण गुरुपौर्णिमा देखील ही बुद्ध तत्वज्ञानातून, बुद्धांच्या विचारातून आणि बुद्ध अभ्यासामधूनच ती आलेली आहे मित्रांनो. कारण आजच्या दिवशी हे पाच जे काही भिक्षू होते, कौंडिन्य होते, अश्वजित होते, महानामा होते, वप्प होते, असे जे काही बद्ध होते, हे पाच भिक्षूंनी तथागतांना विनंती केली की तुम्हाला जे काही ज्ञान मिळालं ते ज्ञान आम्हाला सांगा. आणि मग तथागतांनी जे काही पहिल्यांदा धम्म सांगितला तो या पाच भिक्षू वर्गीयांना तथागतांनी तो सांगितला. आणि आजच्या दिवशी जे काही त्या पाच लोकांना धम्म दिला, दीक्षा दिली आणि आजच्या दिवशी देखील संघ स्थापन तथागतांनी आजच्या दिवशी म्हणजे पाच भिक्षूंचा तो जो काही संघ होता तो संघ आजच्याच दिवशी तथागतांनी स्थापन केलेला आहे मित्रांनो. आणि आज तो संघ स्थापन केला.